नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे मारी आज्जी आणि या कथेच्या लेखिका आहेत Sampada Deshpande. भयकथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करायला विसरू नका. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. पेण खोपोलीच्या मधलं शे पन्नास घरांचं गाव आराव, माझ्या मारी आजीचा गाव. आश्चर्य वाटलं ना आजीचं नाव ऐकून? तुम्ही म्हणत असाल हे कसलं विचित्र नाव. खरं तर हे तिला आम्ही मुलांनी मिळून दिलेलं नाव. तिचं खरं नाव निर्मलाबाई. आरावमधले सगळे लोक शेतमजूर, त्यातल्या त्यात शिकलेले माझे आजी आजोबाच, म्हणून गावात त्यांना फार मान. गावात सगळे आजीला बाई म्हणत. तिच्याकडे नेहमीच मारे बिस्किटांचा स्टॉक असायचा. आम्हाला ती खाऊ म्हणून तेच द्यायची, म्हणून आम्ही तिचं नामकरण मारी आजी असं केलं होतं आणि तिनेही ते आनंदानं स्वीकारलं होतं. त्यावेळी मोबाईल वगैरे नव्हतेच, इतकंच काय लँडलाईन फोनही फार दुर्मिळ होते. पण तिच्याकडे फोन होता. आम्हाला त्याचं फार अप्रूप वाटे. आम्ही चातकासारखी मे महिन्याची वाट बघायचो. सुट्टी लागली रे लागली की घरच्यांच्या पाठी लावून मारे आजीकडे सोडायला लावायचो. तिच्या घरी मनसोक्त धिंगाणा घालायला मिळायचा. आजी आजोबा कधीही गोंगाट केला, पसारा केला म्हणून रागवायचे नाहीत. उलट आजी आईला म्हणायची, अगं तुम्हाला एक दोन पोरांची मस्ती सहन होत नाही, आम्ही तुम्हाला सहा जणांना कसं सांभाळलं असेल बरं? या प्रश्नाला आईकडे उत्तर नसायचं, कारण त्या दोघांनी जन्मभर किती कष्ट घेतले हे तिनेही पाहिलं होतं. आजीचं घरही सुंदर होतं, कौलारू आणि खूप मोठं, खूप खोल्या होत्या आणि बाहेर जाण्यासाठी खूप दरवाजे पण, भरपूर खिडक्या, छान शेणाने सारवलेलं जमीन. मुंबईत घरातही चपला घालणारे आम्ही त्या जमिनीवर मस्त लोळायचो. गादीशिवायही छान झोप लागायची. घराच्या भोवती छान मोकळी जागा होती. त्यात आजी आजोबांनी छान बाग लावली होती. त्यातला जाईजुईचा मंद सुगंध संध्याकाळी दरवळत असायचा. आजोबांनी खूप लांबून लांबून दुर्मिळ अशी रोपं आणून लावली होती. त्याचबरोबर भाज्याही होत्या. त्यांना कधी बाहेरून भाजी आणावी लागत नसे.
असेच एकदा झाडासाठी खड्डा खणत असताना जमीन खोल लागली म्हणून त्यांनी एक छोटंसं तळं बनवलं आणि त्यात कमळं लावली होती. सुट्टीत आई आणि मावशी माहेरपणाला यायच्या, मामाही यायचे. मग काय धमालच. नदीत पोहायचं, कैऱ्या करवंदी वेचत फिरायचं आणि घरी आल्यावर राधा मावशीच्या हातच्या चुलीवरच्या गरम गरम भाकऱ्या आणि दारातली पालेभाजी याच्या इतकं चविष्ट जेवण नसेल. घरी जेवायला नखरे करणाऱ्या मला इतके पटापट जेवताना बघून आईला आश्चर्य वाटायचं. अगं गावाकडची हवा, इथे भूक जास्त लागते, नजर नको लावू माझ्या नातीला, मारे आजी केसातून हात फिरवत म्हणे. मग रात्री सामुदायिक दृष्ट काढण्याचा कार्यक्रम होत असे. आजीकडे सतत असणारी राधा मावशी, तिची एक कथा आहे. लहानपणापासून ती आजीकडे कामाला होती. सोळाव्या वर्षी तिचं लग्न झालं. तोही गावातलाच होता. दोघे मिळून संसारासाठी कष्ट करत असत. एकदा तो रात्री शेतावर रात्रीचा पहारा द्यायला गेला, तो परत आलाच नाही. खूप शोध घेतला पण सापडला नाही. मग तेव्हापासून राधा मावशी आजीजवळ राहत असे. आजीचं माहेरही जवळ होतं. आरापासून पाच किलोमीटरवर वासरे गाव. तिकडे मामा आजोबा राहायचे. मग कधी कधी आजी आम्हाला घेऊन जायची. आम्ही चालतच निघायचो. वाटेत दोन डोंगर पार करावे लागत, पण दमायला होत नसे. उलट मज्जा वाटायची. तिकडे जाणारी बस होती, तरीही आम्ही चालत जायचा हट्ट करायचो. अशाच एका सुट्टीत गेलो होतो तेव्हा डोंगरात वनवा लागला होता. काही झाडं जळाली होती. आजीच्या घरातून आम्ही डोंगरावरचा वनवा बघत होतो. दोन दिवसांनी आम्ही त्याच डोंगरावरच्या वाटेने मामा आजोबांच्या गावाला जायला निघालो. वनवा जास्त पसरला नव्हता, पण त्याच्या खुणा जागोजागी दिसत होत्या. इतक्यात माझं लक्ष एका जागी गेलं. तिकडे एक दुमजली घर होते. इतक्या वेळा आम्ही त्या रस्त्याने गेलो तेव्हा ते दिसले नव्हते. वनव्यामुळे त्याच्या आसपासची झाडे जळाली होती, त्यामुळे ते दिसू लागले. मी थांबून ते घर बघत होते तर आजीने मला ओढून घेतलं आणि म्हणाली, अगं माझ्या लहानपणीपासून ते घर तिथं आहे. त्याआधी किती वर्ष आहे माहीत नाही, पण माझे बाबा सांगायचे की ती जागा खूप खराब आहे म्हणून. त्यात गेलेला माणूस काही परत येत नाही बघ. राधेचा नवराही तिथंच नाहीसा झाला. त्याला त्या घरातल्या महागड्या वस्तूंचा मोह झाला. छोट्या मोठ्या चोऱ्या करायला लागला होता. वाईट संगतीने व्हायचं तेच झालं. मग आम्ही लगबगीने पुढे गेलो. येताना मात्र बसने आलो. मग हळूहळू आरावला जाणंही कमी झालं.
मी दहावीत असताना आजोबा गेले. सगळे जाऊन आलो. मामा आजीला बरोबर नेत होता, पण तिने नकार दिला. गावात जन्म गेलेला तिला शहरात कसं जमणार? मग ती तिकडेच राहिली. तिचं घर गावाच्या जरा बाहेरच होतं. मग काही महिन्यांनी आई आणि मी गेलो तर तिच्याजवळ एक नवीन घर बांधलेलं दिसलं. नवरा बायको आणि दोन मुलं असं कुटुंब राहत होतं. आम्ही खुश झालो. चला आजीला सोबत तर झाली असं मनात आलं. मग एकोणीसशे एकोणनव्वदचा महापूर आला. आजीच्या घराजवळच नदी होती. आम्ही तिकडे जाऊ शकत नव्हतो, कारण रस्त्याला पाणी लागलं होतं. काळजीने आईला वेड लागायची वेळ आली. नंतर दोन दिवसांनी आजीचा फोन आला. ती सुखरूप होती, पण तिच्या शेजारचं घर पूर्ण वाहून गेलं होतं. त्या घरात राहणारा माणूस पाण्याचा अंदाज आल्यावर पोहत पसार झाला होता. त्याची बायको आणि दोन मुलं त्याला हाका मारत होती, तरीही तो थांबला नाही. पाणी ओसरल्यावर बायको आणि दोन मुलांची प्रेतं एका झाडाखाली सापडली. तिघांनी एकमेकांना घट्ट धरून ठेवले होते. मारे आजींनी या सगळ्याचा खूप धक्का घेतला होता. मग काही दिवसांनी तिला रात्रीचे त्या मुलांचे आवाज ऐकू यायला लागले. मग काही दिवसांसाठी मामा तिला घेऊन गेला. ती परत आल्यावर तिला समजलं की तो माणूस त्या डोंगरावरच्या घरात राहायला गेला होता आणि त्याने दुसरं लग्नही केलं होतं. आरावमध्ये गावाच्या मधोमध एक पार होता. संध्याकाळी सगळे तिकडे जमायचे. आम्ही लहानपणी जायचो. राधा मावशीचा भाऊ बबन मामा आम्हाला घेऊन जायचा. तिकडे एक म्हातारे आजोबा आरावबद्दल सांगायचे. ते नेहमी सांगायचे की आजी राहते ती जागा पूर्वी स्मशान होती. रात्रीची खूप वाईट वाईट भूते तिकडे फिरतात. आम्हाला पण खरं वाटायचं नाही आणि असली भूतं मारे आजी पळवून लावेल आम्ही असं आम्ही सांगायचो. मग असंच आम्ही गेलो असताना त्या डोंगरावरच्या घराचा विषय निघाला. ते कोणाचं आहे, कधीपासून आहे हे कोणालाच माहिती नव्हतं. फक्त माहीत होती ती दंतकथा. ते घर दर पन्नास वर्षांनी आपला मालक निवडतं. त्या माणसाची त्या घरात खूप भरभराट होते. त्या घरात जायच्या आधी त्याला तीन बळी द्यावे लागतात. त्या घराला म्हणे सैतानाचा आशीर्वाद होता. लहानपणी त्या गोष्टींचं खूप अप्रूप वाटायचं. नंतर मात्र हसायला यायचं की आपण या गोष्टींवर कसा विश्वास ठेवला. मारे आजी मात्र या गोष्टीला खरं समजायची. मग तिच्या शेजारचं ते कुटुंब पुरात वाहून गेल्यावर ती म्हणायची, बघ खरं झालं ना शेवटी, तोच त्या घराचा वारस होता.
मग एक गोष्ट समजली आणि धक्काच बसला. त्या आधीचे त्या घराचे वारस मारियाजीचे वडील होते. त्यांनी त्या घरासाठी स्वतःच्या बायकोचा आणि दोन मुलीचा बळी दिला होता. शेवटी आजी थकली. मग तिला भास व्हायला लागले. तिला घराच्या आसपास माणसे दिसत. आई बोलायची, तिला भास होतात. मग एक दिवस तिने मला बोलावून घेतलं आणि बोलली, हे बघ सोनू, काहीही झालं ना तरी रवीला आरावला येऊन देऊ नकोस, मला वचन दे. रवी माझ्या धाकट्या मामाचा मुलगा होता. खूप गोड, आमच्या सगळ्यांपेक्षा खूप लहान. त्यामुळे आमच्या सर्वांचा खूप जीव होता त्याच्यात. मी आजीला हो बोलले. आजी गेली खूप आठवणी मागे ठेवून. तिचा मारे बिस्किटांचा खाऊ, रात्री केसांना तेल लावून देणं, तिच्या घरासमोर असलेल्या ओट्यावरच्या गप्पा, तिच्याकडे असलेली कुत्र्यांची जोडी, जणू ती दोघं तिची मुलंच होती. ती त्यांच्या आधारानेच तर राहायची. किती वेळा त्यांनी तिचा जीव वाचवला होता. त्या जागेत खूप विषारी साप असायचे. राजा राणी साप असेल त्या जागी आजीला जाऊच द्यायचे नाहीत. तिला ढकलून परत घरी न्यायचे. आजीची मनी, काळू, बाळू नावाचे बोके, ती त्यांच्याशी मनासारखं बोलायची. त्यांनाही तिची भाषा कळत असे. पण आता सगळं संपलं. मारी आजी आठवणीत आणि भिंतीवरच्या फोटोतच राहिली. तिच्यामागे राधा मावशी त्या घरी राहिली देखभाल करायला. आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की वर्षातून एकदा तरी तिकडे जमायचं. आई, मामा, मावशी जायचे. मला मात्र नाही जमायचं. रवीला आरावच्या घराचं खूप आकर्षण होतं. मी मामाला आजीने रवीला तिकडे येऊ द्यायचं नाही हे सांगितलं होतं. मामाने ही गोष्ट इतक्या गंभीरपणे घेतली नव्हती. माझं लग्न झालं, मग मुलांमध्ये रमले. आरावला जायला वेळच मिळाला नाही. मग एक दिवस अचानक बातमी आली, मामा, मामी आणि रवीच्या पाठीवरची बहीण राधिका एका अपघातात गेले. खूप मोठा धक्का बसला. माझा लाडका राहुल मामा, मैत्रिणीसारखी गोड सुरेखा मामी आणि ताई ताई करत मागे फिरणारी राधिका, कसं सावरू हे समजतच नव्हतं. रवीला भेटून आले. खूप सावरला होता. त्याच्यातला बालिशपणा जाऊन प्रौढ वाटत होता तो. मग मी माझ्या व्यापात अडकले आणि एक दिवस समजले की रवी त्या डोंगरावरच्या घरात राहायला गेलाय. अंगावर सरसरून काटा आला. त्या घराचा पुढचा वारस रवी होता हे मारी आजीला कसं समजलं होतं देवास ठाऊक. पण आई बोलायची, आजीला भविष्य दिसतं, तिला पुढच्या संकटाची जाणीव होते. हेही तिला दिसलं होतं की काय देवच जाणे. ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.